नमस्कार मंडळी, जर मी तुम्हाला सांगितलं की भाजी न खाणारी मुलंही ही रेसिपी मागून मागून खातील तर तुम्हाला विश्वास बसेल का हो? नाही ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात परफेक्ट पालकपुरी, जी आहे हिरवीगार, कुरकुरीत आणि पौष्टिक आणि खास करून लहान मुलांसाठी खूप फायदेशीर. म्हणून एक छोटीशी विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक स्टेपमध्ये मी देणार आहे छोट्या पण कमालच्या टिप्स. नमस्कार मंडळी, मी सोनम, Sonams Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. सर्वात अगोदर आपण पालकाची ओळख करून घेऊया. पालक ही फक्त भाजी नाही तर ही हिरव्या रंगाची भरलेली ताकद आहे. हिवाळ्यात पालक का खावा? कारण या काळात पालक कोवळा असतो, कडूपणा नसतो आणि पोषणमूल्य भरपूर असतात. पालक रक्त वाढण्यासाठी, हाडांसाठी, पचनासाठी, म्हणूनच पालक लहान मुलं, मोठे सगळ्यांसाठी फायदेशीर आहे. तर इथे मी सर्वात अगोदर पालक 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. पालकाच्या पानावर माती, वाळू, कीटकनाशक खूप चिकटलेलं असतं, म्हणून आईसाठी खास सूचना, पालक नीट धुतला तर तो लहान मुलासाठी खूप सुरक्षित ठरतो. हा छोटासा स्टेप खूप मोठा फरक करतो. तर इथे मी सर्वात प्रथम गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. पाणी उकळलं की त्यामध्ये मी पालक घातला. हा पालक फक्त 1 मिनिटासाठी टाकते. इथे लक्षात ठेवा मंडळी, पालक जास्त शिजवला तर त्यातलं व्हिटॅमिन सी कमी होतं, म्हणून फक्त 1च मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे. 1 मिनिटानंतर लगेचच आपण हे थंड पाण्यामध्ये टाकूया. थंड पाणी यामध्ये घातले की याचा रंग टिकतो. आता यातलं आपण पाणी काढून घेऊया. तर इथे मी पाणी काढलेलं आहे, पूर्णपणे हे निथळून घेतलेलं आहे. तर यात अजिबात पाणी ठेवायचं नाही, पूर्णपणे आपण हे हाताने निथळून घ्यायचं आहे. पालक पेस्ट बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे मोठं. यामध्ये मी सर्व पालक घालते जे आपण निथळून घेतलेले आहे ती. त्याचबरोबर यामध्ये घालते 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि हिरवी मिरची 2 ते 3 घातली आहेत मी, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त पण घालू शकता. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. ही पालक पेस्ट पुरीसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण ही पेस्ट पुरीला रंग देते, चव देते आणि पोषण देते. मुलांना हिरवा रंग आवडतो आणि न कळत ते पालक खातात. चला तर मग इथे पुरीसाठी लागणारं साहित्य पाहूया. गव्हाचं पीठ पोटाला हलकं, जिरे पचन सुधारतं, हळद रोगप्रतिकारशक्ती वाढवते, लसूण सर्दी खोकल्यासाठी चांगला आणि मीठ तर तुम्हाला माहीतच आहे चवीसाठी. म्हणजे ही पुरी फक्त चवदार नाही तर आरोग्यदायी पॅकेज आहे. तर मी ते तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. सर्वात प्रथम मी गव्हाचे पीठ परातीत घेतले, त्यात घातले मीठ, जिरे, हळद आणि सुंदर पालक पेस्ट. ही जी पेस्ट केलेली आहे ना ती सर्व आपण यामध्ये घालूया.
पीठ मळत असताना एक लक्षात ठेवा, पालकात आधीच ओलावा असतो म्हणून पाणी फारसं घालायचं नाही. घट्ट कणिक पुरीला कुरकुरीत बनवते. आईसाठी खास मुद्दा, अशी कणिक केली तर पुरी तेल कमी शोषते आणि मुलांसाठी जड वाटत नाही. आता यामध्ये घालते 2 ते 3 चमचे गरम केलेले तेल. तेल घातले की चमच्यानं आपण हे हलवून घेऊया. लगेचच आपण हात घालायचं नाही, नाहीतर आपल्याला हे भाजू शकते. तर याप्रमाणे छोट्याशा चमच्याने आपण हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण पाणी अजिबात घालायचं नाही. जी आपण पेस्ट केली आहे ना त्यातच आपण हे कणिक मळून घ्यायची आहे. जर तुम्ही पाणी घातलं तर कणिक सैल होईल, त्यामुळे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर यात मी अजून थोडंसं पीठ घालते जेणेकरून आपलं हे घट्ट होईल. जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही. जसं आपल्याला लाटायला येईल ना त्याप्रमाणे आपण हे पीठ मळून घ्यायचं. तर यामध्ये मी पीठ घेतलेलं आहे. आता हे जे चमच्याला लागलं आहे ते काढून घेते आणि पीठ मळून घेते. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्याच आपण लक्षात ठेवायच्या. तुम्ही इथेपर्यंत तर माझा हा व्हिडिओ पाहिलाच आहे, कुठेही स्किप न करता, तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता तेही मला कमेंट करून कळवा. तर इथे तुम्ही पाहू शकताय बोलत बोलत आपलं पीठ पण मळून झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही आणि कलर तर अगदी हिरवागार आलेला आहे. पुरी पण आपली छान अशी हिरवी होणार आहे. तर हे पीठ मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवले होते. आता याचे मी गोळे बनवून घेते. तर सर्व गोळे मी एकदमच बनवून ठेवले आहेत, जेणेकरून लाटायला पण आपल्याला बरं पडते आणि तळताना पण बरे पडते. तर एक गोळा घेतला आहे आणि हाताच्या मध्य सेंटरला ठेवून असा गोल असा फिरवत आहे. तर तुम्ही पाहू शकताय गोळे पण अगदी लगेचच आपले होत आहे, म्हणजेच आपलं पीठ चांगलं भिजलेलं पण आहे आणि आपण मळलेलं पण आहे. तुमच्या लक्षात आलं आहे का, ज्यावेळी मी पालक शिजत घातला त्यामध्ये मी काहीतरी घातलं आहे, पण ते तुम्हाला मी सांगितलंच नाही. काय घातलं आहे बरं, मला कमेंट करून आवर्जून कळवा, जेणेकरून तुमच्या लक्षात आहे का नाही ते मला पाहायचं आहे. तर इथे पालकचे लाडू झालेले आहेत, म्हणजेच गोळे तयार झाले आहेत. आता आपण पुरी लाटून घेऊया. इथे गोळे घेतले आहेत मी, त्यातला एक गोळा घेते आणि हाताने असा गोल राऊंडमध्ये फिरवते. तर इथे पहा, मी अजिबात पिठाचा वापर केलेला नाही आहे. तर ही पहिली पद्धत, जर तुम्ही पीठ जरी नाही खाली लावले तरी पण आपल्याला हे लाटायला येते. तर इथे तुम्ही पाहू शकताय जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशी ही पुरी आपल्याला लाटायची आहे. तर ही पुरी लाटून झालेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आणि पुरी पण लगेच निघालेली आहे.
आता इथे मी दुसरी पद्धत दाखवते. त्यातलाच मी गोळा घेतला आणि खाली थोडेसे तेल लावते, जेणेकरून जर एखादी जर ही चिकटली खाली किंवा निघत नसेल तर तुम्ही असा तेलाचा वापर करू शकता. तर पहा, मी दोन्ही साईडला तेल लावले आहे थोडेसे आणि आता हे आपण लाटून घेऊया. खूप पातळ नाही, खूप जाडही नाही, मध्यम जाडी पुरीसाठी परफेक्ट आणि मुलांना चावायलाही सोपी. जर तुम्ही पिठाचा वापर केला तर पिठाने काय होईल, पुरीचा जो कलर आहे ना तो पांढरा होणार, म्हणजे ह्याच्यावर जरा पीठ दिसणार. तर पहा, ही पण मी लाटलेली आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. तर याच्यावर आपण तीळ लावून घेऊया किंवा तुम्ही याच्यावर खसखस जरी लावली तरीही चालेल. तर मी पुरीला तीळ लावली आहे आणि थोडंसं लाटते, जेणेकरून हे तीळ ना आत पुरीला दाबून बसतील. तर लाटून झालेली आहे. तर तुम्ही ते पाहू शकताय, पुरी आत्ताच इतकी छान दिसते, मग तळल्यावर कशी दिसणार. पुरी तळण्यासाठी इथे मी कढईत पहिलेच गरम करण्यासाठी तेल ठेवले आहे बारीक गॅसवर. पुरी तळत असताना जास्त कडक पण तेल नसावं व थंड पण नसावं, तर याप्रमाणे पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता इथे तुम्ही तेलामध्ये मी पुरी सोडली आहे. पुरी सोडल्यावर चमच्याने वर गरम तेल सोडायचे. हीच ती खास ट्रिक पुरी छान फुगण्यासाठी. तर मंडळी, अशी पुरी तळली तर ती कुरकुरीत होते आणि आतून मऊ राहते. तर पहा तुम्ही, पुरी पण अशी फुगायला लागलेली आहे, टम्म अशी फुगणार आहे. त्यासाठी आपण काय करायचे, एकसारखे वरून तेल सोडायचे. तर तुम्ही ते पाहू शकताय, पुरी फुगलेली आहे. आता आपण ही पलटून घेऊया. तुम्हाला पालकपुरी आवडते का हो? मला कमेंट करून आवर्जून कळवा. मग तुम्ही कशी बनवता ते पण मला कमेंट करून कळवा. आणि हो, एक छोटासा लाईक करायला पण विसरू नका. तर पहा, इथे पुरी आपली छान अशी तळून झालेली आहे. आता ही आपण पुरी काढून घेऊया. तर कलर पण पाहू शकता तुम्ही, जसा तसा राहिला आहे हिरवागार. आता आपण जी दुसरी पुरी लाटलेली ना ती पण मी या तेलामध्ये सोडली आहे आणि त्याचप्रमाणे आपण ही पण तळून घ्यायची आहे. त्याच्यावर आपण तेल सोडूया. तर पहा, ही पुरी लगेचच तळणार आहे आपली, का तर तेल गरम झालेलं आहे. ही गरमागरम मुलांना पुरी देऊ शकता तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर, दहीबरोबर किंवा लोणच्याबरोबर. हिवाळ्यात ही पुरी खाल्ल्याने शरीराला उष्णता, ताकद आणि पोषण मिळतं. लहान मुलांसाठी पुरी म्हणजे चव आणि आरोग्य एकत्रच. तर इथे पाहू शकता तुम्ही, दुसरी ही पुरी आपण त्याचप्रमाणे तळलेली आहे. तर पुरी तळलेली आहे, आता ही काढून घेऊया. तर चला सर्व करून घेऊया. तर कशा झाल्या आहेत गरमागरम पुऱ्या मला कमेंट करून नक्की कळवा.
जर तुम्हाला आजची पालकपुरी रेसिपी माहितीसह आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच सोपी, घरगुती आणि लहान मुलांसाठी उपयोगी रेसिपीसाठी Sonams Recipe चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पालकपुरी कशी बनवता. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशी टम्म फुगलेली आहे. तर हे मी लोणच्याबरोबर घेतले आहे खाण्यासाठी. तर हे लोणचं कशाचं, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तर तुम्ही पाहू शकता. तर हे लोणचं आहे आवळ्याचं. ते कसं बनवायचं तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे. तर लोणच्याची रेसिपी तुम्ही तिथे जाऊन पूर्ण पाहू शकता. तोपर्यंत खात रहा, निरोगी रहा.